शुभ सकाळच्या ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आता थंडीचे दिवस आहेत म्हटलं तेवढी काही थंडी नाही आता, तरी पण गरम पाणी वगैरे घेतलंच पाहिजे, चांगलं असतं म्हणून गरम पाणी वगैरे घेतलेलं पोट साफ वगैरे होतं, पिंपल्स वगैरे येत नाहीत चेहऱ्यावर गरम पाणी घेतल्यास. चहा वगैरे घेतला, नाश्त्याला करायचं होतं आज मला. नाश्त्याला का नाही मटकी होती, मटकीला फोडणी दिली, अशी मोड वगैरे आले ते मटकीला छान. मटकीला का नाही थंडीच्या दिवसात तेवढे काही मोड येत नाहीत, पण लवकर भिजू घातली का येतात मोड. मटकीला वगैरे फोडणी दिली छान, कोथिंबीर वगैरे टाकून, कांदा वगैरे, थोडंसं लिंबू, छान लागते अशी मोड आलेली मटकी चांगली असते म्हणतात खायला. पण का नाही आणखीन थोडंसं का नाही ह्याच्यामध्ये अजून थोडं लिंबू वगैरे टाकलं का आणखीन बेस्ट लागते. आणि लगेच मग लाईट वगैरे गेलती, मला लगेच खायला. माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक सबस्क्राईब जरूर.